तिचे डोळे निस्तेज आहेत. मी आधी एक क्षण कळलंच नाही मला, हिचे डोळे निस्तेज. I don't think I think तू कुठेतरी काहीतरी चुकतोयस त्या मित्राला म्हण, समथिंग is wrong. तिचे डोळे निस्तेज नाही आहेत. पण let me tell you की एक दिवस ती राज्य करेल. ठीक आहे, आज तू म्हण, पण मी बाहेर फुणफुणतच आलो होतो.
आपल्या मुलीला कोणी असं बोलल्यावर राग येतो.
नाही, हे जे- मी असं रागात आणि चायला जुई, आता चायला हे आपसूक येणार ना, पण ते कट करू नको आहे.
हो.
चायला जुई असंच म्हणाला तो, शक्य आहे का? पुढचं पाऊल मध्ये चार पाच वर्ष काय केलं? ठीक आहे, तो साधा रोल होता का? किती शेड्स होत्या ते सगळं करून, पण नाही म्हणत तर सांग ना यार, नाही घ्यायचं आहे, that's all. पण तू एक उगाच एखाद्या सर असू द्या, बोलू दे.